एका बाजूला दुर्बिणीतून आकाशातील तारे पाहणारा वैज्ञानिक आणि दुसऱ्या बाजूला ध्यानस्थ अवस्थेत बसून विश्वाचं ज्ञान मिळवणारा ऋषी. हे दोघं वेगवेगळे दिसतात, पण दोघंही शोधत असतात एकच गोष्ट, ती म्हणजे सत्य. पण प्रश्न हा आहे की या दोघांपैकी खरं कोण, विज्ञान की सनातन धर्म? आजचं युग हे विज्ञानाचं युग आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान, यंत्र, संगणक याने जग बदलून टाकलं आहे. पण तरीही माणसाच्या मनातले काही प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहेत. आपण कोण? आपलं शरीर संपलं की आपण संपतो का? आत्मा आहे का? ईश्वर आहे का? मरणानंतर काही असतं का? श्रद्धा म्हणजे अंधश्रद्धा आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरं विज्ञान अजून शोधतच आहे. पण आपल्या ऋषीमुनींनी हजारो वर्षापूर्वी यावर विचार केला, अनुभव घेतला आणि त्या अनुभवातून सनातन धर्म निर्माण झाला. मग प्रश्न असा निर्माण होतो की विज्ञानाच्या या युगात सनातन धर्माचं स्थान काय? तो खरोखर मागास आहे का, की त्यात असा काही ठेवा आहे जो आजही विज्ञानाला दिशा देऊ शकतो? म्हणूनच ही डॉक्युमेंटरी कुणाचं समर्थन किंवा विरोध करणारी नाही. ही आहे एक शोधयात्रा, सनातन धर्माच्या खोल गर्भात लपलेलं खरं ज्ञान शोधण्याची. ही आहे एक झपाटलेली वाटचाल विज्ञानाच्या प्रकाशात, श्रद्धेच्या उजेडात आणि सत्याच्या शोधात. कारण सत्य हे एका बाजूचं नसतं, ते समजून घ्यावं लागतं, अनुभवावं लागतं. चला तर या शोधयात्रेला सुरुवात करूया. विज्ञान विरुद्ध सनातन धर्म, खरं कोण? ब्रह्मांड कसं निर्माण झालं? विज्ञान सांगतं एका महाविस्फोटातून सगळं निर्माण झालं. हा विस्फोट म्हणजेच महाविस्फोट, ज्यातून तारे, ग्रह, पृथ्वी आणि आपण सगळे निर्माण झालो. पण आपल्या ऋषीमुनींनी सुद्धा असंच काहीसं सांगितलं होतं. त्यांनी याला नाव दिलं हिरण्यगर्भ. हिरण्यगर्भ म्हणजे तेजाने भरलेला एक दिव्य बिंदू, ज्यात संपूर्ण सृष्टी दडलेली होती आणि त्या बिंदूपासून सर्व विश्वाचा प्रारंभ झाला. म्हणजेच विज्ञान जिथे पोहोचायला लाखो वर्ष घेतं, तिथे आपले ऋषी मनाच्या ध्यानातून पोहोचले होते. ही फक्त एक गोष्ट नाही, आपल्या संपूर्ण सनातन धर्मात विज्ञानाची पावलं ठिकठिकाणी उमटलेली आहेत. आपण म्हणतो सृष्टी ही पंचमहाभूतांपासून बनलेली आहे.
पृथ्वी, जल, तेज, वायू, आकाश. पण हे पाच घटकच संपूर्ण सृष्टीचं आणि आपल्या शरीराचंही मूळ आहेत. आणि आजचं विज्ञान सुद्धा मान्य करतं की सगळं जग या पाच प्रकारच्या कणांपासून बनलेलं आहे. आपल्या ऋषींनी हे हजारो वर्षापूर्वी जाणलं होतं. तेव्हा ना दुर्बीण होती, ना यंत्र, ना प्रयोगशाळा, फक्त तीव्र मन, तीव्र ध्यान आणि अंतरात्म्याशी एकरूपता. सनातन धर्मात एक संकल्पना आहे, समयचक्र, म्हणजेच काळाचं चक्र. सृष्टी निर्माण होते, टिकते आणि नष्ट होते, पुन्हा निर्माण होते आणि हे चक्र सतत चालूच राहतं. विज्ञान सुद्धा हेच सांगतं. सृष्टी निर्माण झाली, ती वाढली, एक दिवस ती संपेल आणि कदाचित पुन्हा नवीन सृष्टी जन्म घेईल. पुढे आपण पाहतो पुनर्जन्म. आपण जन्म घेतो, आयुष्य जगतो आणि एक दिवस शरीर सोडतो, पण आत्मा तो नाश पावत नाही. आपल्या धर्मात सांगितलं जातं, आत्मा हा अमर आहे, तो एक शरीर सोडून दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. आता विज्ञान हे स्पष्टपणे मान्य करत नाही, पण एक गोष्ट मान्य करतं, ऊर्जा कधीही नष्ट होत नाही, ती फक्त एक रूप सोडून दुसऱ्या रूपात जाते. हेच तर आत्म्याचं स्वरूप नाही का? आपल्या ऋषींनी केवळ बाह्य जगच नाही तर अंतर्मन, प्राण आणि आत्मा याचा सुद्धा अभ्यास केला. मन म्हणजे विचार आणि भावना, प्राण म्हणजे जीवनशक्ती, चैतन्य म्हणजेच आत्म्याचं अस्तित्व. हे सगळं विज्ञानाला अजून नीटसं समजलेलं नाही, पण हे आपल्या धर्मात स्पष्टपणे समजावलं गेलं आहे. ध्यान, प्राणायाम, मंत्रजप या सगळ्यांच्या पाठीमागे विशिष्ट नियम आहेत. ही केवळ पूजा नाही, तर ही आहे स्वतःला समजून घेण्याची प्रक्रिया. आता हे सगळं पाहिल्यावर मनात एक प्रश्न उभा राहतो, इतकी सखोल आणि प्रगल्भ विचारसरणी कोणत्याही आधुनिक साधनांशिवाय आपल्या ऋषींनी कशी शोधली? कदाचित हे विज्ञान नसून अंतःप्रेरणेतून मिळालेलं ज्ञान असेल किंवा विज्ञानाचंच एक उच्च रूप, जे आजच्या काळात अध्यात्म म्हणून ओळखलं जातं. म्हणूनच सनातन धर्म हा एक धर्म नसून तर ते एक जीवनशास्त्र आहे, ज्यात शरीराचं विज्ञान आहे, मनाचं मानसशास्त्र आहे, आत्म्याचं गूढ आहे आणि विश्वाचं खगोलशास्त्रही आहे. ही सुरुवात आहे. आता आपण पुढे पाहणार आहोत, हे ज्ञान फक्त धार्मिक आहे की खरंच वैज्ञानिक, आणि आपले ऋषी हे भक्त होते की शास्त्रज्ञ.
आपण अनेकदा ऐकतो, विज्ञान हे तंतोतंत असतं, धर्म म्हणजे श्रद्धा, भावना आणि अंधविश्वास. पण आपल्या ऋषींनी जो धर्म मांडला ती केवळ भावना नव्हती, तो होता अनुभव, निरीक्षण आणि प्रयोग यावर आधारित. आज विज्ञान आपल्याला रोग सांगतं, पण आपल्या ऋषींनी रोगापूर्वीच आरोग्य टिकवण्यावर भर दिला आणि त्यातूनच जन्म झाला आयुर्वेदाचा. आयुर्वेद म्हणजे शरीर, मन आणि आत्मा यांचा समतोल. त्यात केवळ औषध नाही, तर आहार, विहार, विचार आणि आचरणाचा समावेश आहे. शरीरात त्रिदोष असतात, वात, पित्त, कफ. हे दोष संतुलित असतील तर मनुष्य निरोगी राहतो. हे संतुलन बिघडलं की रोग निर्माण होतो. आज विज्ञान सुद्धा हेच सांगतं. मानसिक ताण, आहार, झोप, भावनिक असंतुलन हे सर्व रोगांचे मूळ कारण आहे. मग प्रश्न असा आहे, हे ज्ञान आधुनिक आहे की ऋषींचं पूर्वज्ञान? आपण पुढे पाहतो शस्त्रक्रिया. आधुनिक काळात जेव्हा शस्त्रक्रिया सुरू झाली तेव्हा पश्चिमेत लोकांना वाटलं की त्यांनी काही नवीन शोधलंय. पण सुश्रुत संहितामध्ये आपल्या ऋषींनी शेकडो प्रकारच्या शस्त्रक्रिया, औषध, शरीरशास्त्र यांचं वर्णन केलं आहे. शरीरात सातशे स्नायू, तीनशे साठ हाडं आणि विविध अवयव हे सर्व तेव्हाच तपशीलवार सांगितलं गेलं. तेव्हा ना छेदन यंत्र होतं ना सूक्ष्मदर्शक, फक्त अनुभव आणि अतिशय तीव्र निरीक्षण होतं. आता पाहूया गणित आणि खगोलशास्त्र. आकाशातील ताऱ्यांची गती, ग्रहण, नक्षत्र, ग्रहस्थिती, वेळ, दिवस, ऋतू हे सर्व अचूकपणे सांगणारा धर्म म्हणजे आपला सनातन धर्म. पिंड ते ब्रह्मांड या सूत्रातून आपण प्रत्येक गोष्टीला गणनेच्या चौकटीत पाहिलं. शून्याची संकल्पना आपल्याला ऋषींनी दिली, अन्य कोणीही नव्हे. दशांश संख्या, बीजगणित, त्रिकोणमिती, कालगणना हे सगळं आपल्याला वेद, उपनिषद आणि सिद्धांतात आधीपासूनच आहे. आज विज्ञान अंतराळात यान पाठवतं, पण आपले ऋषी मन वापरून अंतराळात जात होते, तेही ध्यानाच्या माध्यमातून. ते ग्रहांची गती अनुभवत होते आणि तीच माहिती पंचांगणात मांडत होते. आज जे विज्ञान आपल्या शोधांमधून उलगडत आहे ते आपल्या ऋषींनी मनोमन अनुभवून आधीच सांगितलं आहे. म्हणूनच हे स्पष्ट होतं की आपले ऋषी भक्तही होते आणि शास्त्रज्ञही. ते वैज्ञानिक साधन वापरत नव्हते, पण त्यांनी मन, ध्यान आणि अनुभूती यांच्या माध्यमातून खूप आधीच सत्य शोधलं होतं.
त्यांचं विज्ञान हे केवळ बाह्य जगाचं नव्हतं, तर ते अंतरंगाचंही होतं. आता प्रश्न उरतो, हे सगळं ज्ञान फक्त पुस्तकापुरतं मर्यादित राहावं का, की आपण पुन्हा ते समजून, तपासून आणि स्वीकारून एक नवीन दृष्टिकोन घेऊन पुढे जावं, ज्यामुळे विज्ञान आणि धर्म हे एकमेकांचे शत्रू नव्हे तर सहप्रवासी ठरतील, तेही सत्याच्या शोधात. श्रद्धा म्हणजे काय? एका अशा गोष्टीवर विश्वास ठेवणे जी दिसत नाही, पण ज्याचं अस्तित्व आपल्याला अनुभवांमधून जाणवतं. मग अंधश्रद्धा म्हणजे काय? अशा गोष्टींवर विश्वास ठेवणे ज्याचं ना तार्किक स्पष्टीकरण असतं ना अनुभवातून सत्यता दिसते. आज आपला समाज दोन टोकांवर उभा आहे. एकीकडे विज्ञानाच्या नावाखाली धर्माचा उपहास करणारे आणि दुसरीकडे धर्माच्या नावाखाली भय, दिखावा आणि अंधश्रद्धा पसरवणारे. पण खरी समस्या इथेच आहे. आपण धर्माला समजून घेत नाही. आपण श्रद्धेला अंधपणात ढकलतो आणि मग धर्माचे मूळ तत्वच हरवून जातं. आपल्या धर्मात अनेक गोष्टी सांगितल्या जातात. दिवा लावणे, पूजेसाठी झेंडू किंवा तुळसच वापरणे, मंत्रोच्चार, उपवास, प्रदक्षिणा, नमस्कार, हे सगळं अंधश्रद्धा आहे का? तर नाही. हे सगळं विशिष्ट अर्थाने, विशिष्ट कारणाने केलं जातं. उदाहरणार्थ, उपवास करण्यामागे हेतू आहे शरीर शुद्ध करणे आणि संयम राखणे. मंत्र उच्चारामागे हेतू आहे मन एकाग्र करणे, कंपन निर्माण करणे. झेंडू, तुळस, वड यामागे आहेत औषधी गुणधर्म. पण जेव्हा आपण ह्या गोष्टींचा अर्थ न लावता फक्त भीतीच्या किंवा चालीरीतीच्या नावाखाली करत राहतो, तेव्हा श्रद्धा अंधश्रद्धेत बदलते. आपल्या ऋषीमुनींनी कुठेही अंधश्रद्धा पसरवली नव्हती. त्यांनी प्रश्न विचारले, उत्तरं शोधली, अनुभवातून शिकवलं. उदाहरणार्थ, गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात, तू विचार कर, मी जे सांगतो त्यावर विश्वास ठेव, पण विचारपूर्वक. म्हणजेच श्रद्धा ही विचारसरणी सोबत असली पाहिजे, तार्किक आधाराने सजलेली असली पाहिजे. आज अनेक ठिकाणी देवाच्या नावावर भीती निर्माण केली जाते, पैशाचा बाजार मांडला जातो, सामान्य माणसाला मूर्ख बनवलं जातं. पण हा धर्म नाही, हे अंधश्रद्धेचं बाजार आहे. धर्म हा मुक्त करतो, भीती घालून झाकून ठेवत नाही. म्हणूनच आजच्या काळात आपल्याला धर्म आणि अंधश्रद्धा, श्रद्धा आणि मूर्खपणा यामागील सीमारेषा ओळखणं आवश्यक आहे. कुठली गोष्ट का केली जाते, ती कुणीतरी सांगितली म्हणून की स्वतः अनुभवली म्हणून?
आपण विचारलं पाहिजे. प्रश्न विचारणं ही अज्ञानाची नाही तर शहाणपणाचे लक्षण आहे. जर आपल्याला खरं अध्यात्म समजून घ्यायचं असेल तर श्रद्धेला अंधपणापासून बाहेर काढावं लागेल. कारण श्रद्धा म्हणजे सत्याचा स्वीकार, अनुभवातून आलेला विश्वास आणि प्रश्न विचारण्याची हिंमत. मगच धर्म आणि विज्ञान एकत्र चालू शकतात. एकमेकांवर प्रश्न विचारून, एकमेकांना समजून घेऊन, एकत्र सत्याच्या शोधात. धर्म म्हणजे काय? खरंच धर्म आपल्याला मुक्त करतो की धर्माच्या नावाखाली आपण गुलाम झालो आहोत? हा प्रश्न विचारणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा धर्म आपल्याला विचार करण्यापासून रोखतो, स्वतंत्र निर्णय घेऊ देत नाही आणि भीती घालून नियंत्रणात ठेवतो, तेव्हा तो धर्म उरत नाही. ते होते गुलामगिरीचे साखळदंड. आपल्या ऋषींनी धर्माची व्याख्या केली आहे, ती म्हणजे धारण करणं म्हणजे धर्म. धार्मिक होणं म्हणजे जीवनमूल्य धारण करणं, सत्य आणि नीतिमत्तेचा स्वीकार करणं आणि स्वतःच्या अंतरंगाचा शोध घेणं. धार्मिक उद्देश कधीच जात, पंथ, जातपात किंवा भीती हे नव्हता. धर्म म्हणजे मुक्तीचा मार्ग. मग प्रश्न उभा राहतो की आज आपण धर्माच्या नावावर काय पाहतोय? महिलांना मंदिरे नाकारली जात आहेत, विशिष्ट जातींना मंदिरात प्रवेश दिला जात नाही, अंधश्रद्धांवर श्रद्धा ठेवल्या जातात आणि मुठभर लोकांच्या हातात संपूर्ण धर्माचं नियंत्रण दिलं जातं. ही मुक्ती आहे की गुलामी? भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात, स्वधर्म पालन हेच मुक्तीकडे नेणार आहे. मग आता प्रश्न पडतो, स्वधर्म म्हणजे काय? तो कोणीतरी सांगितलेला धर्म नव्हे, तो आहे स्वतःचा आत्मा, स्वतःचा अंतरंग आणि आपली अंतःप्रेरणा यावर चाललेलं जीवन. धर्माचा उद्देश आहे विचार जागवणं, आत्मचिंतनाला प्रोत्साहन देणं आणि आपल्यातल्या देवत्वाशी जोडणं. धर्माने मनुष्य उंचवायला हवा, झुकवायला नाही. जेव्हा धर्म आपल्याला प्रश्न विचारू देत नाही तेव्हा तो धर्म नसतो, तो नियंत्रणाचा यंत्र बनतो. खरा धर्म म्हणजे तुम्हाला तुमचं अस्तित्व शोधायला शिकवतो, तुमच्यातला आत्मा जागवतो आणि दुसऱ्यांच्या आत्म्याची किंमत करायला शिकवतो. धर्म हा गुलामीसाठी नव्हे, तर तो आहे मुक्तीसाठी. जात, लिंग, वय, पार्श्वभूमी यावरून ठरत नाही, तर आचरण, विचार आणि आत्मिक प्रवासावरून धर्म ओळखला जातो. म्हणून धर्म जर तुम्हाला भीती घालत असेल, स्वतंत्र विचारांपासून रोखत असेल, तर असा धर्म धर्मच नाही, तो एक मुखवटा आहे. धर्म म्हणजे स्वतःकडे जाण्याचा मार्ग, शांततेकडे जाण्याचा मार्ग आणि अखेरीस मुक्तीचा मार्ग.
जेव्हा आपण वेद किंवा उपनिषद ऐकतो तेव्हा अनेकांच्या मनात विचार येतो की ही धर्मग्रंथ आहेत, त्याचा विज्ञानाशी काय घेणं देणं. पण हा समज चुकीचा आहे. वेद म्हणजे धर्मग्रंथ नसून ते ज्ञानग्रंथ आहेत. वेद या शब्दाचा अर्थच आहे ज्ञान. हे ज्ञान केवळ पूजा अर्चेचं नाही, तर सृष्टीचं, जीवनाचं, शरीराचं, मनाचं आणि ब्रह्मांडाचं ज्ञान आहे. वेद चार आहेत. ऋग्वेद. ऋग्वेद म्हणजे स्तुती आणि निसर्गविज्ञान. यजुर्वेद. यजुर्वेद म्हणजे यज्ञसंहिता आणि ऊर्जेचं विज्ञान. सामवेद. सामवेद म्हणजे नाद, संगीत आणि कंपने. अथर्ववेद. अथर्ववेद म्हणजे औषध, आयुर्वेद, ग्रहशांती आणि उपचार. प्रत्येक वेदात विज्ञानाच्या मूळ कल्पना सापडतात. उदाहरणार्थ अथर्ववेदमध्ये वनस्पतीचे गुणधर्म, रोगांचे प्रकार, औषधोपचार हे शेकडो श्लोकातून सांगितलं आहे. ऋग्वेदामध्ये सूर्य, चंद्र, जल, वायू, अग्नी या गुणधर्मांची चिकित्सा आहे. उपनिषद म्हणजे वेदांचं सार. ती केवळ धार्मिक ग्रंथ नाहीत, तर ती आत्मज्ञान, तत्वज्ञान आणि ब्रह्मांडाच्या गूढतेचं संशोधन आहे. उपनिषदात विचारले गेलेले आहेत मूलभूत चार प्रश्न. ते म्हणजे मी म्हणजे कोण आहे, मृत्यूनंतर काय, ब्रह्मांडाचं मूळ काय, सत्य म्हणजे नेमकं काय. हेच प्रश्न आज वैज्ञानिक सुद्धा विचारत आहेत. ब्रह्म ही कल्पना हे केवळ धार्मिक तत्व नाही, तर ती एक संपूर्ण सृष्टीची एकात्मता आहे. उपनिषद सांगतात यथा पिंडे तथा ब्रह्मांडे, म्हणजे जसं सूक्ष्म शरीरात आहे तसंच ब्रह्मांडात आहे. आता सांगा, ही कल्पना म्हणजे क्वांटम भौतिकतेचा होलोग्राफिक युनिव्हर्स संकल्पनेसारखी वाटत नाही का? आणखी एक उदाहरण पाहूया. उपनिषद म्हणतात सर्व खल्विदम ब्रह्म, म्हणजेच या जगात जे काही आहे ते सर्व ब्रह्मरूप आहे. याचाच अर्थ सर्व गोष्टी परस्पर जोडलेल्या आहेत. आजचे पर्यावरणशास्त्र सजीव निर्जीव यांचं परस्पर नातं हे उपनिषदात आधीच स्पष्ट केलं आहे. आपण जर वेद उपनिषद यांना धार्मिक दृष्टिकोनातून न पाहता ज्ञानाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर आपल्याला समजेल की ही ग्रंथ मानवजातीच्या ज्ञानी शोधांचा खजिना आहे. तेव्हा वेद उपनिषद ही केवळ पूजेसाठी किंवा पठणासाठी नाहीत, तर सत्याच्या, विज्ञानाच्या आणि आत्मशोधाच्या मूलभूत पायऱ्या आहेत.
आजचं विज्ञान विज्ञानाच्या प्रयोगशाळेत सत्य शोधतं आणि आपले ऋषी ध्यानाच्या प्रयोगशाळेत सत्य अनुभवत होते. दोन वेगवेगळे मार्ग, पण उद्दिष्ट एकच, सत्य. वेद, उपनिषद आणि विज्ञान हे एकमेकांचे विरोधक नाहीत, ते आहेत सत्याच्या शोधात एकत्र चालणारे तीन प्रवाह. आपण अनेक वेळा ऐकतो, मंत्र जपा, तो शक्ती देतो, शांतीसाठी ओमचा उच्चार करा. पण खरंच हे केवळ श्रद्धाच आहे की यात विज्ञान दडलंय? आज आपण याचा शोध घेणार आहोत, मंत्र, नाद आणि ऊर्जा यांच्या अद्भुत नात्याचा. मंत्र म्हणजे काय? मंत्र हा फक्त शब्दांचा समूह नाही, तर तो एक कंपन आहे, एक नाद आहे आणि एक ऊर्जा आहे. मंत्र या शब्दाचा अर्थच आहे मनाला त्राण देणारा, अर्थात जो मन स्थिर करतो, एकाग्र करतो आणि शक्ती देतो. प्राचीन ऋषींनी मंत्राचा जन्म हा लिहून केला नाही, तर ते श्रवण करून मनाच्या शांत अवस्थेत ध्वनीच्या लहरी अनुभवून मंत्र सिद्ध करत. त्यांना या नादाचे कंपन अनुभवता यायचे आणि त्या कंपनांचे परिणाम शरीर, मन आणि वातावरणावर कसे होतात हे त्यांना समजले होते. आज विज्ञान काय सांगतं? ध्वनी म्हणजे ऊर्जा. प्रत्येक ध्वनीला एक ठराविक कंपन असतं आणि तो कंपन आपल्या मेंदूवर, शरीरावर आणि भावनांवर परिणाम करतो. एखादा गोंधळाचा आवाज ऐकला की आपण अस्वस्थ होतो. शांत संगीत ऐकलं की मन हलकं होतं. हेच विज्ञान मंत्रांमागे दडलेलं आहे. उदाहरणार्थ, ओम या शब्दाचा उच्चार करताना आपल्या छाती, गळा आणि डोकं या तिन्ही ठिकाणी कंपन तयार होतात. हा कंपन आपली श्वासोच्छ्वास प्रणाली सावरणारा, मन शांत करणारा आणि अंतर्मनाशी जोडणारा असतो. आज काही विद्यापीठांमध्ये ओम या उच्चारावर संशोधन झालं आहे. एम आर I आणि ई ई जी यांसारख्या वैज्ञानिक उपकरणांद्वारे हे सिद्ध झाले आहे की ओमचा उच्चार मेंदूच्या अल्फा वेव्ज वाढवतो, ज्या लहरी ध्यानावस्थेशी संबंधित आहेत. गायत्री मंत्र, सौर ऊर्जा आणि ध्यान यांचं संतुलन. महामृत्युंजय मंत्र, रोगप्रतिकार शक्ती आणि मनोबल. शांती मंत्र, मन आणि वातावरण शांत करणारा नाद. हे सर्व मंत्र विशिष्ट लय, उच्चार आणि श्वासासोबत म्हटले की त्यांचा शरीरावर परिणाम होतो. जणू काही ध्वनी हीच औषधं बनतात. आपण जेव्हा नियमितपणे मंत्रोच्चार करतो तेव्हा आपल्या मनात शिस्त येते, मन एकाग्र होतं, भीती कमी होते आणि शरीराची ऊर्जा संतुलित होते. यालाच म्हणतात ध्वनींची शक्ती.
आज जगभरात ध्यान, ध्वनिचिकित्सा, नादयोग यावर शेकडो संशोधनं चालू आहेत. पण हजारो वर्षापूर्वी आपल्या ऋषींनी याचा अनुभव घेतला होता, कारण त्यांच्या ज्ञानाचा पाया होता अनुभव आणि ध्यान. म्हणून मंत्र हा केवळ पूजेसाठीचा समूह नसून तो आहे ध्वनिरूपी विज्ञान. आपण या संपूर्ण प्रवासात धर्म आणि विज्ञान यांचं नातं पाहिलं. धर्म ज्याचा उद्देश आहे आत्मज्ञान, संयम आणि मुक्ती, आणि विज्ञान ज्याचा उद्देश आहे सत्याचा शोध, प्रयोगातून सिद्धता आणि विकास. पण आज आपण काय पाहतो? एक भाग लोकांचा जो म्हणतो धर्म म्हणजे अंधश्रद्धा आणि दुसरा भाग म्हणतो विज्ञान म्हणजे अधार्मिकता. पण हे दोघंही एकमेकांना चुकीचं समजत आहेत. धर्म आणि विज्ञान हे एकमेकांचे शत्रू नसून ते आहेत एकाच सत्याच्या दोन वाटा. धर्म अंतर्मनात डोकावतो आणि विज्ञान बाह्य जगात शोध घेतो. धर्म आपल्याला विचार करायला शिकवतो, विज्ञान आपल्याला शंका घ्यायला शिकवतो. आणि सत्य हे फक्त श्रद्धा किंवा फक्त संशय यात सापडत नाही, ते सापडतं शुद्ध अनुभवात. आपल्या ऋषीमुनींनी कधी धर्म आणि विज्ञान यामध्ये भिंत उभी केली नाही. त्यांचं साधन होतं ध्यान, निरीक्षण आणि आत्मचिंतन. त्यांनी वेद लिहिले, निसर्गाच्या शक्तीचं ज्ञान देणारे, मानवाच्या मनाचं विश्लेषण करणारे आणि आत्म्याच्या अस्तित्वाची दिशा दाखवणारे. त्यांच्यासाठी धर्म म्हणजे केवळ कर्मकांड नव्हतं आणि विज्ञान म्हणजे केवळ प्रयोग नव्हता. त्यांच्यासाठी दोघंही होते सत्याच्या शोधातले साधन. आज आपण या दोघांना तोडत आहोत, कधी धर्माच्या नावावर, कधी विज्ञानाच्या गर्वावर. मात्र एक गोष्ट आपण विसरत चाललो आहोत. धर्म विचारवंतांचा असेल आणि विज्ञान शास्त्रज्ञांचा, पण सत्य ते फक्त माणुसकीचं असतं. ज्या क्षणी धर्म विचारण्याची परवानगी देतो आणि विज्ञान आदर ठेवायला शिकवतो, तेव्हाच या दोन्ही वाटा एकत्र येतात. मग ना तेव्हा धर्म भीती दाखवतो आणि ना विज्ञान अहंकार करतो. तेव्हा फक्त उरतं सत्याचं तेज. धर्म आणि विज्ञान हे जणू दोन डोळे आहेत, ज्याच्या साह्याने मानवता जगण्याचं खरं दृश्य पाहते. त्यांच्यात संघर्ष नाही, समन्वय आहे. तो ओळखला तरच माणूस हे जग बदलू शकतो. या डॉक्युमेंटरीतून आपण फक्त धर्म आणि विज्ञानाबद्दलच बोललो नाही, आपण बोललो मानवाच्या अंतर्मनाच्या प्रवासाबद्दल.
प्रश्न विचारणं, शोध घेण्याचा ध्यास आणि सत्य समजून घेण्याची तयारी, हेच तर आहे खरं हिडन एच. हिडन एच या चॅनेलचा उद्देश हाच आहे, आपल्याला वाटतं तसं नाही तर खरं काय आहे हे शोधून काढणं. पुरातन ज्ञान, आधुनिक विज्ञान, मन आणि आत्मा, इतिहास आणि सृष्टी यांच्यातले लपलेले धागे उलगडणे, हाच तर आपला खरा प्रवास आहे. आणि तुम्ही या प्रवासाचा भाग झालात त्यासाठी मनापासून धन्यवाद. पण ही फक्त एक सुरुवात आहे. खरं हिडन एच आता तुमच्या आत सुरू होणार आहे. जर तुम्हाला या माहितीने विचार करायला भाग पाडला असेल, एक नवीन दृष्टी दिली असेल, तर हे हिडन एच यूट्यूब चॅनेल इतरांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, कुटुंबियांना शेअर करा. प्रश्न विचारा, संशोधन करा आणि खऱ्या अर्थाने शोधायला लागा, कारण शंका ही सुरुवात आहे आणि शोध म्हणजेच खरं ज्ञान. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन शोधात, हिडन एचच्या पुढील प्रवासात.